आज रविवार दिनांक 21 जुलै रोजी विश्वात्मा सोशल असोसिएशनतर्फे देवनगर ते गार्डी या रस्त्याच्या दुतर्फा 300 वृक्षांचं रोपण करण्यात आलं. यावेळी अनेक निसर्गप्रेमी आणि वृक्षप्रेमी हिरिरीने उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. विश्वात्मा सोशल असोसिएशन गेली 21 वर्ष vita शहर आणि परिसरात वृक्षारोपण आणि पर्यावरण रक्षणविषयी काम करतात. याचाच एक भाग म्हणून आज गुरुपौर्णिमेनिमित्त वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी हरित vita अभियानाचे माधव रोकडे, विश्वात्माचे अध्यक्ष doctor Manaji Kadam, doctor Sneha Kadam, doctor Pratap Walekar, doctor Hanumant Jadhav, doctor Swati Shinde Pawar, Hemant Kamble, Satish Gaikwad, Sambhaji Patil, Shivaji Kamble, Sau Vinita Dhamke, Siddharth Dhamke, Harsh Rokade, Nilesh Rokade, Shubham Rokade, Prajwal Rokade, Nidhish Rokade, Vedant Gaikwad, Siddharth Takle, Dhruv Varude, Ankush Patil, Somnath Suryavanshi, Abhijit Kamble, Amit Londhe, Ayush Patil, Niranjan Chavan, Sohil Honwad हजर होते. विश्वात्मा असोसिएशनने आजवर सुळकाई डोंगर, रेवणगाव, भांबर्डे, देवनगर, बलवडी, रामापूर, भिकवडी येथील दावन मलिक दर्गा परिसर, vita येथील अनेक भाग अशा अनेक भागात वृक्षारोपण केलं. रेणावी घाटात पर्यावरण रक्षणाचे फलक लावलेत. संस्थेतर्फे विद्यार्थ्यांना आणि शाळांना हिरवाई पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं व शिवराज कांबळे यांनी पाणी घालून जगवण्यात यश मिळवलं.